काल मोहोळ मतदारसंघातील परमेश्वर पिंपरी, सय्यद वरवडे, नाजिक पिंपरी या सर्व भागात आमदार राजू खरे यांचा मोहोळ तालुका आमदारपदी विजय झाल्याबद्दल जंगी सत्काराचं आयोजन केलं गेलं. प्रथम परमेश्वर पिंपरी या गावात राजू खरे यांचा जल्लोष स्वागत करत सत्कार समारंभ पार पडला. तसेच या निमित्तानं आमदार राजाभाऊ खरे यांच्या स्वखर्चातून कॅनॉलवरती बांधण्यात आलेल्या लोखंडी पुलाचंही लोकार्पण सोहळा यावेळी पार पडला. तर गावकऱ्यांनी या पुलाला खरे पूल असं नाव संबोधित करण्यात आलंय. यानंतर सय्यद वरवडे या ठिकाणी विजय सभेचं आयोजन केलं गेलं. यावेळी सय्यद वरवडे या गावच्या ग्रामस्थांनी क्रेनच्या सहाय्यानं आमदार राजू खरे यांच्या वजना एवढ्या फुलांचा हारानं जंगी सत्कार करण्यात आला. एकूणच काय तर काय तो हार, काय तो सत्कार आणि काय ती गर्दी, मोठ्या उत्साहात सभा संपन्न झाली. यावेळी विजयराजजी डोंगरे, उमेश पाटील, रमेश बारसकर, चरणराज चौरे यासह आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सय्यद वरवडे नगरीमध्ये नितीन बापू सर्व कार्यकर्ते यांनी हा भव्य आणि दिव्य असा माझ्या वजनाचा सत्कार माझ्या वजनाचा सत्कार म्हणजे माझं जेवढं वजन आहे तेवढी फुलं आणली, तर माझ्या वजनावर बी दादा टीका झाली, माझ्या जातीवर बी टीका झाली.
नाही नाही, आमदार साहेबांनी सुख आणलंय आम्हाला.
हा, या व्यासपीठावर उपस्थित असणारे माझे जीवाभावाचे मित्र उमेशदादा पाटील, चरणराज चौरे, रमेशजी बारसकर, आमचा राहुल सौदागर भाऊ आणि अण्णा, उपस्थित सर्व आमचे वकील साहेब, नितीन माझ्या मित्राचा भाचा असल्यामुळं त्याला जास्त पाय लावलो तुम्ही. हां, त्याची त्याची आई माझ्या गावची पंढरपूरची. आणि म्हणून दादा आपण म्हणाल की चार हजार कोटी, पाच हजार कोटी आपण लवकरच आढावा घेतोय आमदार म्हणून या तालुक्याचा. कुठं कुठं निधी आला, कुठं कुठं निधी गेला, कुठं जिरला, रस्तेचे रस्ते खाल्ले, बापाची जागिरी असं समजून मुरुम उचलायचं काम चालू आहे. परवा तहसीलदारला सांगितलं, यापुढे लाड चालणार नाही, बिलकुल चालणार नाही.
आपल्या तालुक्यानं एक ऐतिहासिक अशी ही निवडणूक लढली. मी तर पदावरही नव्हतो, परंतु ज्या वेळेला हनुमान मंदिर, हा हा नाही नाही हनुमान हनुमान मंदिर ना, या गावकऱ्यांनी माझ्याकडे आले दादा, त्यांनी सांगितलं आम्हाला काही नको. सहा महिन्या अगोदर आले होते, म्हणजे आमच्या ते हनुमानाचं मंदिर आहे, त्याचा एक सभा मंडप तेवढा आम्हाला द्या. हा दादा, मी कोणत्याही पदावर नव्हतो, पण दादांनी एकनाथजी शिंदे साहेबांच्या तालमीत चौतीस वर्ष राहिल्यामुळं शिंदे साहेबांनी किमान शंभर कोटी रुपयाचा निधी या मतदारसंघातल्या उपेक्षित वर्गाला देण्यासाठी दिला होता. पदावर नसतानाही त्यांचे साडेतीन चार हजार इलेक्शनच्या अगोदर सत्तावीसशे, पुन्हा साडेतीन हजार, पुन्हा चार हजार, जसे जसे तुमच्या सभा वाढत गेल्या त्याचे आकडे त्यांचे वाढत गेले. रतन खत्री सुद्धा लाजला असेल. निवडणूक डिक्लेअर व्हायच्या अगोदर सत्तावीसशे कोटी रुपये आणले होते आणि प्रचारामध्ये साडेचार हजार कोटी आणले. मी त्या रतन खत्रीला सुद्धा लाज वाटली असेल, त्याला खरा मटका अंतरकाच्या हातात द्यायला पाहिजे.
ते वाटलेलं पैसे त्यात धरलं हो, वाटलेलं पैसे त्यात मिक्स केलं.
हा असं आहे ना? हा, म्हणजे इतके लबाड माणसं. दादा तळमळीनं बोलले आणि पाटलानंच पाटलाबद्दल बोललो पाहिजे, म्हणून प्रचारात सगळ्यात जास्त सभा तुम्हाला घ्यायला लावल्या. मी आठ का दहा सभेला उपस्थित होतो, पण मी फिरत होतो. चरणराज जमी बारसकर त्यांची सगळ्यांनी या तालुक्याला स्वतंत्र मिळवून देण्यासाठी तेवीस नोव्हेंबर वीस नोव्हेंबरला मतदान झालं. या तालुक्यातली दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाहीच्या विरोधामध्ये या मोहोळच्या जनतेने मतदान केलं. मोहोळ शहरामधल्या, मोहोळ तालुक्यामधल्या आमच्या आया बहिणी सुद्धा सुरक्षित नव्हत्या. इतके जुलमी पद्धतीचे अत्याचार या तालुक्यामध्ये घडले आपल्याला माहिती आहे. मी जास्त खोलात जाणार नाही, पण दादा दोन मुलीचा बाप म्हणून मला ही निवडणूक लढवत असताना ज्या पद्धतीचे अत्याचार या मोहोळ शहरात, मोहोळ तालुक्यात झाले, दिवसाढवळा तालुका प्रमुखाला घेऊन जाऊन त्याची हत्या करून त्याच्या तोंडामध्ये मुतण्याचं महापाप या नीच अवलादीने केलं, त्या सर्व शिवसैनिकांनी या निवडणुकीमध्ये झोकून देऊन काम केलं. महाराष्ट्रामध्ये शिवसेना विभागली होती, पण मोहोळ तालुक्यामध्ये दोन्ही शिवसेना माझ्या बरोबर होत्या. कमळाबाई सुद्धा दिवसा आपल्या बरोबर नव्हती, पण रात्री आपल्या बरोबर प्रचारात उतरली होती. त्यांना कोडं त्रेसष्ट हजाराचं होतं लोकसभेला, जे त्रेसष्ट हजाराचं लीड लाडक्या ताईला दिलं होतं, त्यामुळं कमळाबाईनं ठरवलं होतं, दादा तुतारी वाजवायची, फक्त अडचण एकच आहे म्हणले, आम्ही रात्री वाजवतो म्हणले. कारण मी चौतीस वर्ष शिवसेनेत होतो, त्यामुळे माझे संबंध चांगले होते, त्यांनाही मी आमदार पाहिजे होतो. अजितदादाने आपल्याला पाठवलं, शिंदे साहेबांनी चरणराज आपल्याला पाठवलं, मुन्ना साहेब तळ टोकून होते, इथं अडचण आहे म्हणले, सोलापुरात राहिले, पण करेक्ट कार्यक्रम करत होते. जकड्या कारखान्याचे चेअरमन त्यांनी करेक्ट कार्यक्रम केला. आणि सगळ्यात महत्वाचं, पंढरपूरच्या दादा सहा साखर कारखाने माझ्या विरोधात होते, परिचारक माझ्या विरोधात, भालके माझ्या विरोधात, कल्याण काळे माझ्या विरोधात, अभिजित पाटील माढ्यात तुतारी वाजवतात आणि माझ्या सतरा गावात घड्याळाला चावी देत होते. तरी सुद्धा दादा आपण दोन हजाराचं लीड घेतलंय.
सतरा गावात.
साखर कारखाने, बँका, शिक्षण संस्था सगळे यांच्याकडे होतं. आणि हा राजू खरे या मायबाप जनतेच्या जीवावर लढत होता. त्या सतरा गावानं सुद्धा पुरी शुगर लॉबी, पुरी शुगर लॉबी, बँका, आमचा ऊस जाईल का नाही अशी भीती मनात होती. ऊसाचं नंतर बघू म्हणले. मोहोळच्या जनतेला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी सतरा गावाची नैतिक जबाबदारी होती. आणि मी त्यांना कळकळीचे आवाहन करत होतो की सगळ्यांनी मिळून पंढरपूरचा उमेदवार दिला आहे, आपलं एक मोठं काम आहे या मोहोळ तालुक्याला आपल्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी. ज्यावेळी उद्या इतिहास लिहिला जाईल त्यावेळी या सतरा गावाची भूमिका फार महत्वाची असणार आहे. आणि मोहोळच्या जनतेसाठी ही सर्व सहकार लॉबी बाजूला ठेवा, ही मालकशाही बाजूला ठेवा. हे मालक गाडले आपण मोहोळचे, आता ही सब पंढरपूरच्या मालकाचा देतोय. आणि उत्तरला एक मालक आहे दिलीप माने, तो तर लय घड्याळाच्या चावी देतो दादा. हा एक संपवला, आता पुढच्या निवडणूक आहेत. म्हणून बांधवांना विनंती करतो, कळकळीची विनंती करतो की विधानसभेचा निकाल झाला, राजू खरेला महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून तुम्ही पाठवलं, पण तो येणाऱ्या निवडणुका महत्वाच्या. दादा काल मी तेरा कोटी पन्नास लाख रुपये सी एस आर फंड दिला, वीस ग्रामपंचायतला पंच्याऐंशी पंच्याऐंशी लाख रुपये दिले. हे टिमक्या काय मारतात?
आमदार जरी तुमचा असला तर दादा अर्थमंत्री आहेत. ह्यांना कुठं माहित आहे दादा?
तालुक्याला सी एस आर.
अजित दादाकडे गेलो, दादाने मला एवढंच विचारलं, आज तुला एवढी मतं कशी पडली? दादा म्हणलं, उमेश पाटील तुम्हाला ओरडू ओरडू सांगत होता, याला घेऊ नका तरी तुम्ही घेतलं, याचा उमेदवार देऊ नका तरी तुम्ही दिला. अधिक न बोलणार नाही तर मला नजीक पिंपरीच्या सेवेला जायचं. मानवांना एवढीच विनंती करतो, जिल्हा परिषदेच्या निवडणुका विकास दिले तेरा कोटी पन्नास लाख रुपये, प्रत्येक ग्रामपंचायतला पंच्याऐंशी पंच्याऐंशी लाख रुपये दिले, सी एस आर फंडातून दिले, सरकारच्या फंडातून नाही दादा. माझ्यात ती धमक आणि दानत आहे दादा, विकास कसा करायचा असतो ना ते आता मी दाखवतो. आणि म्हणून सय्यद वरवडकरांनी जे प्रेम दिलं ते प्रेम कधीही न विसरणारं प्रेम आहे. लोकशाहीमध्ये ज्या पद्धतीची निवडणूक झाली, अनगर पट्टा सोडला तर हा तालुका तीन तालुक्याचा मतदारसंघ आहे, पंढरपूर, मोहोळ आणि उत्तर सोलापूर. एकशे पंचेचाळीस आणि मोहोळ शहर. दुष्काळाची सावट असताना सतरा टँकरने मी मोहोळच्या जनतेला पिण्याचं पाणी देत होतो. इथं लाडकी बहीण चाललेली आहे, पाणीवाला दादा चालला, आणि पंधरा हजार मोहोळकर जनतेने मतदान केलं, त्यातलं बारा हजार मतदान मोहोळ शहरने मला दिलं. तसंच मतदान सय्यद वरवडेकरांनी केलं. आपले जे मोलाचं सहकार्य आपण करून हा गडी बदलला, तसं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका फार महत्वाच्या आहेत. आणि बा बांधवांना मी तुम्हाला विनंती करतो, येणारी निवडणूक विकास काय हे तर मी तुम्हाला दाखवतो, तालुक्याला दाखवतो, पण आया बहिणी सुरक्षित ठेवायचे असते. आमदार आपल्या विचाराचा आला, तशा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे जे सदस्य आपले ते आपल्या विचाराचे आले पाहिजेत. राहिलेल्या निवडणुकीमध्ये यांना गाडण्याचं काम तुम्हाला मला करावं लागेल. दादा तुम्ही अजित दादापाशी, मी शिंदे साहेबापाशी, पण ना इलाजानं प्रशासन जरा दबकते, त्यांना दम देऊन सांगते, पण त्या प्रशासनालाही माहिती आहे आमच्या रक्तात भगवा आहे. चौतीस वर्ष शिवसेना शिंदे साहेबाबरोबर. तुम्ही अजित दादाचे लाडके आहात. दादा एक गोष्ट बोलून गेले त्या दिवशी, म्हणजे राजू तू अर्ध काम माझं हलकं केलं. मी त्यावेळी दादाचा सत्कार करायला गेलो. अरे म्हणले ही गाव अनगरला ने, ते अनगरला ने, अप्पर ने, सब रजिस्टर ऑफिस ने, जनावराचा बाजार ने, दवाखाना ने, इतकी बेकार कामं माझ्या हातून झाली म्हणले. पण मोहोळच्या जनतेने तुला निवडून दिलं, आता कुठल्या तोंडाने येतील म्हणले. दादा माझं काम करा.
अरे तो आमदार निवडून आणला नाही, काय काम सांगतोय? थोडं दादाच्या कानात तेवढं सांगा, जी काय परिषदेचं अध्यक्षपद आहे तेवढं काढून घ्या आता. बाकी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला आम्हाला परिवर्तन करायचं आहे. आणि पुन्हा एकदा सर्व सय्यद वरवडकर जनतेला विनंती करतो, येत्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या साऱ्या निवडणुका ही अवलाद आपल्याला गाडावी लागेल. जे विधानसभेत केलं तेच पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये करायचं आहे, तेच ग्रामपंचायतमध्ये करायचं आहे. पुढील टप्प्यात सुद्धा एक सदस्यानं गपचीप इकडे आला तर मग पंच्याऐंशी लाख ताबडतोब दिले जातील. तरी बी मला भरभरून दिलं दादा, पाचशेचं लीड दिलं या गावाला, म्हणजे न विसरणारं लीड मला दिलं सगळं. तुम्ही तुमचं काम केलंय,
गावचा घात नाही करायचा.
मी माझं काम करतो. आदरणीय दादा अजित दादा आणि आदरणीय शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब सुद्धा, तिघाचा मला आशीर्वाद होता, म्हणूनच मी आमदार झालो. जनतेची लस दादांना माहिती होती. एकच सभा केली, ती बी सिकंदर टाकळी, आणि दादा वाट मोकळी करून गेले. जाताना म्हणले एक नंबर पटेल, एक नंबरला राजू खरे होता. पुन्हा ह्यांनी सांगितलं दादा एक नंबर नाही तीन नंबर. दादा बोलून गेले. ते दादाचं आपलं असणार आपल्यावरती प्रेम. माझे सुद्धा दादाचे खूप कौटुंबिक संबंध आहेत, आजही आहेत, कालही आहेत आणि उद्याही असणार आहेत. त्यामुळे पैशाची अडचण पडणार नाही. आपण सरकारला मान सन्मान आभार व्यक्त करतो. पुढील कार्यक्रमाला.